फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार.
पुढे मंगल, पाठीमागे अमंगल. स्वच्छ सुंदर विटे शहरात अस्वच्छता पसरवणाऱ्यांनी खबरदारी घ्यावी. सांगली रस्त्यावरील अगदी रस्त्याला चिकटून असलेल्या मोक्याचा भला मोठा विस्तृत आवाका, सगळीकडे छानपैकी चकचकीत वातावरण, व्यवस्थित सजवलेले प्रवेशद्वार, वातावरण आनंदित करणारा सुगंध, ही दृश्ये तुमचा आमचा एखादा सोहळा अजरामर करणार यात शंकाच नाही. घडतंही तसंच. खानापूर आटपाडी भागातील अनेक मातबरांची विविध मंगल कार्य इथे अगदी धूमधडाक्यात पार पाडली जातात. पण ही झाली नाण्याची सर्वांना दिसणारी आरसपाणी बाजू. पण आपण कधी विचार केलाय का, समोरच्या बाजूला दिसणाऱ्या या गुलाबी चित्राच्या मागची बाजू कशी असेल? बातमीच्या निमित्ताने क्रांती न्यूजच्या टीमने ती बाजू अनुभवली आणि आपल्यासमोर मांडली. नरक यातना म्हणजे नेमकं काय याचा प्रत्यय आला. रस्त्याला अगदी चिकटून असलेला आणि सतत भरून वाहत असणारा शोषखड्डा, कार्यालयाची देखरेख करण्यासाठी नेमलेल्या कर्मचाऱ्यांच्या घरातून थेट रस्त्यावर येणारे सांडपाणी, यामुळे रस्त्याला पडलेले भले मोठे खड्डे, कार्यक्रमात उरलेल्या अन्नाचे ढीग, त्याचा आंबट वास, कुत्र्यांच्या झुंडी, वाऱ्याने भरकटणाऱ्या पत्रावळ्या, इतका कुबट वास की सहनशक्ती संपावी, एवढे मच्छर की तात्काळ साथीचा एखादा आजार व्हावा, एवढ्या घरमाशा की जणू त्यांचीच वसाहत असावी. स्थानिकांनी तर आम्हाला एवढेही आव्हान दिले की संध्याकाळी वाऱ्याचा जोर जेव्हा जास्त असेल तेव्हा फक्त पाच मिनिटे तिथे थांबावे. त्या घाणेरड्या वासाने ओकारीच आली पाहिजे. दिवस रात्र घराचा दरवाजा बंद ठेवावा लागतो. पाहुणे आले घरी की खजील वाटते. विट्यासारख्या महागड्या शहरात स्वतःचे एक छोटंसं का होईना एक घर असावं या इच्छेने कधी काळी या भागात जमीन स्वस्त मिळते म्हणून जागा घेऊन मोठ्या मेहनतीने तपश्चर्ये तपश्चर्येने बांधलेले घर आता मात्र नरकात असल्यासारखे वाटते. मग कोणी बोलत का नाही या बाबतीत? स्थानिकांनी अनेकदा मांजराच्या गळ्यात घंटा बांधण्याचा प्रयत्न केला, पण उडवाउडवीच्या उत्तरांशिवाय दुसरे काही मिळाले नाही. कदाचित एखादा वरदहस्त असेल, त्यामुळे कार्यालयाचा मालक निवांत असेल. आपल्या कार्यालयाच्या आजूबाजूला पाठीमागे अनेकांची घरे आहेत. त्यांच्या घरात देखील लहान मुले, महिला, वृद्ध लोक अशी आपल्यासारखीच हाडामासांची माणसे राहतात. आपल्या कार्यालयाच्या पाठीमागून त्यांच्या घरातील पिण्याच्या पाण्याची नळ कनेक्शन गेली आहेत, ज्यावर आपलं सांडपाणी पडतं.
याचाही विचार या मंडळींच्या मनात येत नसेल का? पण स्थानिकांना विविध समस्येत ढकलणाऱ्या या कार्यालयासह सर्वच संबंधित मंगल कार्यालयांवर स्वच्छतेबाबतचे नियम पाळण्याची सक्ती केली जावी आणि सार्वजनिक ठिकाणी दुर्गंधी, अस्वच्छता पसरू नये यासाठी नगरपालिका प्रशासन व संबंधितांनी योग्य ती खबरदारी घ्यावी अशी माफक अपेक्षा परिसरातील रहिवासी व तिथून ये जा करणाऱ्या सर्व नागरिकांकडून केली जात आहे. बातमी संकलन व छायाचित्रण विवेकानंद कुंभार, Kranti News, विटा.